कागल नगरपरिषदेच्या वतीनं राज्यस्तरीय भिंतीचित्र महोत्सव आणि मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलंय. ३ फेब्रुवारी रोजी मॅरेथॉन स्पर्धा होईल, तर 11 ते 13 फेब्रुवारी दरम्यान भिंतीचित्र स्पर्धा होणार आहे. भिंतीचित्र स्पर्धेतील पहिल्या 3 विजेत्यांना 1,75,000 आणि 50,000 रुपयांचं बक्षीस दिलं जाईल, अशी माहिती नगरपालिकेचे मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते कागलमध्ये मॅरेथॉन स्पर्धेचं उद्घाटन होईल. ३ फेब्रुवारी रोजी सकाळी 6 वाजता कागलच्या ऐतिहासिक गैबी चौकातून मॅरेथॉनची सुरुवात होईल, अशी माहिती कागल नगरपरिषदेचे मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी दिली. 5 किलोमीटर अंतराच्या या स्पर्धेसाठी ऑनलाईन नोंदणी करता येईल. तर 11 ते 13 फेब्रुवारी दरम्यान कागलमध्ये राज्यस्तरीय भिंतीचित्र महोत्सवाचं आयोजन केलंय. या स्पर्धेत कला शिक्षकांना सहभागी होता येईल, तसंच विजेत्यांना आकर्षक बक्षिसं देण्यात येणार असल्याचं मुख्याधिकारी पाटणकर यांनी सांगितलं. यावेळी आरोग्य निरीक्षक नितीन कांबळे उपस्थित होते.